सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. आज आपण शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजेच SQAAF याचं शाळेचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन कसं करायचं, नोंदणी कशी करायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपल्या गुगल क्रोमच्या ब्राउझरवरती आपण जायचं आहे. गुगल कोणताही ब्राउझर असू द्या, आणि तिथे गेल्यानंतर सर्च करायचं आहे SCERT Maharashtra, किंवा आपण तिथे असंही सर्च करू शकता. हे आता आपल्याला पहिली साईट दिसत असेल maa.ac.in. पहा, मी तेही सर्च करून दाखवतो आहे maa.ac.in, आणि सर्च केल्यानंतर आपल्याला तीच साईट ओपन होताना दिसेल. इथे गेल्यानंतर आपल्याला इथे झूम करतो थोडंसं, इथे आपल्याला SQAAF असं लिहिलेलं दिसेल, SQAAF. मी आपल्याला दाखवतो, या ठिकाणी असेल. ते जिथे लिहिलेलं आहे तिथे आपल्याला जस्ट क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला हा होमपेज म्हणजे शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा याचे हे होमपेज ओपन होईल. यामध्ये इथे काही लिंक्स दिलेले आहेत, इथे काही लिंक्स आहेत. या सर्व लिंकपैकी आपणास हे पहा, ही लिंक आपणाला काय करायची आहे तर ओपन करायची आहे. मी या लिंकवरती क्लिक करतोय. अशा प्रकारचा सरफेस आपणासमोर ओपन होईल. आपणाला जर याची भाषा वगैरे बदलायची असेल तर इथे आपणाला वरती उजव्या कोपऱ्यामध्ये इंग्लिश किंवा मराठी लँग्वेज बदलण्याची सोय दिलेली आहे. आपणास हवी ती भाषा आपण निवडू शकता. तर आपणास इथे तीन प्रकारचे ऑप्शन्स दिसतील. पहिला आहे खाते तयार करा, दुसरा आहे लॉग इन आणि तिसरा आहे पासवर्ड बदला. सुरुवातीला शाळांनी पहिल्यांदा लॉग इन केलं, पहिल्यांदा ह्या साईटवरती जात असाल तर आपलं खाते अगोदर तयार करावं लागेल. म्हणजेच आपल्याला या ऑप्शनवरती सुरुवातीला क्लिक करावं लागेल. मी आता या ऑप्शनवरती क्लिक करतोय. आता असा सरफेस ओपन होईल. यामध्ये आपण इथे पाहू शकता, इथे ईमेल प्रवेश करा, म्हणजे आपला जो स्वतःचा ईमेल ID किंवा शाळेचा ईमेल ID वैयक्तिक असला तरी चालेल. ज्या ईमेल IDचा पासवर्ड आपल्याकडे उपलब्ध असेल, जे ईमेल IDचा इनबॉक्स आपण ओपन करू शकता, असाच पासवर्ड वापरण्याचे मी शिफारस करतोय. तर या ठिकाणी आपला जो ईमेल ID आहे, उदाहरणार्थ मी माझा टाकून घेतो. अशा प्रकारे इथे मी माझा ईमेल ID व त्याखाली या साईटसाठी मी एक पासवर्ड तयार केलेला आहे तो सुद्धा इथे टाकून घेतोय, आपण पाहू शकता. आणि हे सर्व झाल्यानंतर, हे टाकून झाल्यानंतर खाते तयार करा या ऑप्शनवरती आपणास क्लिक करायचे आहे. हे पहा, मी इथे क्लिक करतोय.
क्लिक केल्यानंतर असा सरफेस आपणासमोर ओपन होईल. आता या ठिकाणी आपण जो ईमेल ID दिलेला आहे त्या ईमेल IDच्या इनबॉक्समध्ये एक मेसेज आलेला असेल. समजा तुमचा ईमेल ID चुकीचा पडला असेल तर तुम्ही या ऑप्शनवरती क्लिक करू शकता आणि आपला ईमेल ID बदलून घेऊ शकता. आपला ईमेल ID बरोबर असेल तर आपण ईमेल IDची खात्री करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मी करतोय पहा. आता इथे आपल्याला लिहून पाठवलेलं आहे की आपल्या मेल IDवरती एक मेल गेलेला असेल, तिथे जाऊन आपण त्या इनबॉक्समधील मेलवरती दिलेल्या लिंकवरती आपण क्लिक केल्यानंतर आपण आपली मेल ID confirm करायची आहे, त्याची पुष्टी करायची आहे. तर आपण आपल्या इनबॉक्समध्ये जाऊया. आपण जो मेल ID दिला त्याच्याच इनबॉक्समध्ये आपल्याला जायचं आहे. आपल्या मेल बॉक्समध्ये आल्यानंतर अशा प्रकारे SCERT मुंबईचा एक मेल आपणास येईल. तो मेल आपण ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर आपणास इथे एक लिंक आल्याचे दिसून येईल. या लिंकवरती आपण क्लिक करायचं आहे. वरती क्लिक केल्यानंतर असा ऑप्शन येईल. त्यानंतर आपणास इथे कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपणास त्या आपल्या अगोदरच्या वेबसाईटवरती हे घेऊन जाईल. तर तिथे आपणास आपल्या शाळेचा या ठिकाणी आपल्या शाळेचा UDISE क्रमांक नोंदवायचा आहे. 11 अंकी जो आपला UDISE क्रमांक असेल तो तिथे टाकायचा आहे. मी माझ्या शाळेचा टाकून घेतो आहे. त्यानंतर इथे मात्र एक सावधानी घ्यायची आहे की इथे आपल्याला UDISE पोर्टलवरती असणारा मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर जो आहे तोच इथे टाकायचा आहे. खात्री करून घ्यायची आहे त्याची तत्पूर्वी. जर नसेल तर आपण UDISEवरती जाऊन चेक करून किंवा जुना असेल तर तिथे बदलून घेऊ शकता आणि जो आपला ऑथोराइज्ड आहे तोच मोबाईल नंबर इथे आपणास टाकणं गरजेचं आहे. अशा प्रकारे दोन्हीही माहिती भरून घेतल्यानंतर खाली आपल्या शाळेची माहिती मिळवा या ऑप्शनवरती आपणास क्लिक करायचं आहे. आपण पाहू शकता त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला शाळेचं नाव, UDISE किंवा आपल्या शाळेचा जिल्हा, तालुका तसेच केंद्र याची माहिती मिळेल. ही जर माहिती बरोबर असेल तर खालील या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर काही वेळातच आपल्याला हे पेज ओपन होईल. आता आपलं या SCERTच्या शाळा मूल्यांकन, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा यामध्ये आपलं लॉग इन पूर्ण झालेलं आहे असं समजूया. आता या ठिकाणी आपण पाहू शकता आपल्या शाळेची पूर्ण माहिती. तसेच खाली मानक क्रमांक 1 ते एकूण आहेत 128 अशा सर्व मानकांची इथे यादी दिलेली आहे. आता या मानकांची आपण माहिती कशी भरायची, कसं त्या मानकामध्ये गुगलची जी ड्राईव्हची लिंक आहे ती अपलोड करायची, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपणास जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.